नमस्कार मंडळी, हे बघा आपलं वांगीचं प्लॉट मार्च महिन्यामध्ये लागवड झालेली होती, पण पाणी कमी असल्यामुळं वांगीचा प्लॉट आम्ही जसं तसं जगवलं. आतापर्यंत ड्रिपने पाणी देत राहिलो, पण आज मे महिना लागल्यामुळं पाऊस लवकर झाल्यामुळं एक आनंदच झालाय आम्हाला. आमचा प्लॉट हिरवागार झालाय. जे काय पहिले आम्ही खतं भरलेले होते त्याच्यामुळे आता सेटिंग वगैरे चांगली व्हायला लागली. आज आम्ही फुलं व्यवस्थित लटकून राहण्यासाठी आज फवारणी देत आहोत. बघा, तुम्हाला नक्की पुढे वांगे चांगली चालू झाले तर परत एकदा व्हिडिओ टाकू. चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा.